उन्हाळ्यात प्रचंड तापमान वाढल्याने विजेचा वापर मोठ्या प्रमाणात वाढला असल्याने अतिदाबाने वीज जाण्याचे प्रकार वाढलेले आहेत त्यामुळे नागरिकांना याचा त्रास सहन करावा लागत आहे अशा प्रकारातून नवी मुंबईतील महावितरणाच्या बेलापूर शाखेतील कर्मचाऱ्याला मारहाण झाल्याची घटना घडलेली आहे गेलेली वीज नियमित करण्यासाठी आलेल्या महावितरणाच्या कर्मचाऱ्याला संतप्त नागरिकांनी मारहाण केलेली आहे आलेल्या कर्मचाऱ्याला वीज गायब होत असून याचा आम्हाला त्रास होत आहे यातून शिबिगाळ करत थेट मारहाण केली मारहाण करणाऱ्या व्यक्तीला अटक करावी यासाठी एन आर आय पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे आपल्याबरोबर मारहाणीची घटना घडली काय नक्की घटना कधी झालं साडे दहाच्या समोर सुमारच शाहबाज येथील फ्यूज गेला होता आमच्या ऑफिसाच्या नंबरवर फोन आला त्याच्यानंतर आम्ही कंप्लेंटसाठी गेलो तर दोन ठिकाणचे सर्किट टाकले परत खालचा पाठीमागचा जो फिलर होता तिथे चेक करण्यासाठी परत गे गेलो तिथं तोपर्यंत तो तो साडे अकरा पावणे बाराच्या दरम्यान तिथे आम्ही पोचलो होतो तर सर्किट चेक करता करता आमचे वरिष्ठता लाईनमॅन साहेब ललित हगोटे साहेबांनी ते चेक करत होते आणि मी मा बाजूच्या पिलरला मी सप्लाय चेक करत होतो पण सप्लाय गेल्यामुळे तो पाठीमागचा जो निलकंठ भंडारी व्यक्ती होता तोंड ओळख असलेला तो पाठीमागनं आला तो डायरेक्ट शिव्यागार करायला लागला की लाईट वारंवार का जाते तर आम्ही त्याला म्हटलं फ्यूज आहे ते जाणारच आहेत आणि ओव्हरलोड झाल्यामुळे काय त्याला पर्याय नाही तर असं बोलता बोलता त्यांनी डायरेक्ट मला तीन चार खोबाडीत मारले आणि मान धरून मला असं पाठी लेफ्ट साइडला असं धरून ओढत नेलं तर आणि जीवी मारायची धमकी दिली आणि ललित साहेब तेवढ्यात आले आमचे सोडवायसाठी पण त्यांच्या त्यांच्या पण अंगावर धावून गेले त्याच्यानंतर आम्ही सगळं सा परत त्यांनी पूर्ण गाव बंद करायला सांगितलं दोन्ही ट्रान्सफॉर्मर बंद करून पूर्ण माझी लाईट चालू झाल्याशिवाय मी चालू करणार नाही असं सांगितलं आता तुमची मागणी काय आमची मागणी त्याला फक्त अटक झाली पाहिजे एवढीच आहे माझं नाव प्रफुल्ल ज्ञानेश्वर कापसे वरिष्ठ तंत्रज्ञ म्हणून काम करतो सीबीडी बे, बेलापूर शाखा क्रमांक दोन